शहानवाजभाई मला रत्नागिरीला भेटले आणि मला त्यांनी सांगितले की वणवा मुक्तीसाठी मोहीम प्रशासनाच्या माध्यमातून आपण राबवणं गरजेचं आहे आणि ते राबवत असताना शेतकऱ्यांशी देखील संवाद करणं गरजेचं आहे. कारण वणवा कशामुळे लागतो, का लागतो, हे मला आपल्याला सांगण्याची काही आवश्यकता नाही. पण आपण शेतकऱ्यांनी किंवा व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी जर आपण काळजी घेतली तर हा वणवा आपण थांबवू शकतो. आज गंमत बघा, वणवा हा शब्द आहे. वणवा कशामुळे लागतो तर ठिणगी पडल्यामुळे लागतो आणि खैराचं देखील वाटप आहे. त्याच्यामुळे आपण म्हणत असतो कायम आम्ही की राजकीय ठिणगी पडून वणवा लागला तर त्याची काही खैर नाही. त्याच्यामुळं आज काय राजकीय कार्यक्रम नाही.